विनंती, या मालिकेद्वारे आम्हाला फक्त लोकांना चांगले प्रेरित करायचे आहे. या मालिकेत आम्हाला कोणाचेही मन दुखवायचे नाही, पण जर का चुकून कोणी दुखावले गेले असेल तर आम्ही त्याबद्दल मनापासून माफी मागतो. आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याची आशा अपेक्षा करतो. धन्यवाद.
अरे निखिल, संजोग, तुझा मित्र आलाय बोले का?
सॉरी भाई, हॉस्पिटलमध्ये यायला नाही भेटलं.
ठीक आहे चल, जो तो आपापल्या कामामध्ये बिझी असतो भाई. नाही रे भाई, पुडी बिडी नाही तिकडे, टेन्शन घेऊ नकोस.
चल काळजी घे, येतो मी, थोडसा घाईत आहे.
ठीक आहे.
चला आई, येतो मी, काळजी घ्यायची.
हो.
चल.
ठीक आहे. काय रे संजोग, एवढे तुझे मित्र येऊन गेले, तुला विचारून गेले. काय संजोग, तुला पैशाची मदत पाहिजे काय रे? हा तर मित्र तुझा चांगला खास, तुझं कायच नाही बोलला.
अरे आई जाऊ दे यार, आपल्याला काय, ज्याची त्याची मर्जी, काय कोणावर अपेक्षा करायची आपण. अरे
अरे कोणाची चिठ्ठी, कोणी दिले पैसे?
मला माहित आहे की तू पैशासाठी नाहीच बोलणार, पण खरंच अशा आजारपणाच्या वेळेस ना पैशाची खरी गरज असते. चल, गेट वेल सून.
काय नाही ग, तुझ्या गोष्टीबद्दल विचारत होतीस ना, त्याचंच हे उत्तर आहे.